कालपासून मराठा आरक्षण या संदर्भात सर्व सभागृह चर्चा करत आहे. चर्चा खूप संवेदनशील होत आहेत. कालच्या चर्चा सन्माननीय सदस्य बाबांचं मी भाषण ऐकत होतो. खूप म्हणजे राजकारण सोडून वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न आणि उपाय सुद्धा म्हणजे
शंभूराजे देसाई सांगून गेले मी बसायला तयार आहे जास्ती.
मार्ग निघण्यासारखे उपाय सुद्धा त्यांनी सुचवलेले आहेत. त्यांचाही अभ्यास दांडगा आणि सर्वांनी सदस्यांनी खूप संवेदनशील यामध्ये आपल्या आपल्या भावना मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं म्हणजे मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, धनगर असेल, लिंगायत असेल, मुस्लिम, महादेव कोळी वगैरे सर्व जाती आरक्षण का मागतात ह्याचा मूळ शोधण्याची अत्यंत आवश्यकता वाटते अध्यक्ष महोदय. कारण आरक्षणामध्ये जर जाणारा वर्ग जर पाहिला तर हा तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आहे आणि तरुण वर्ग प्रतिकूल परिस्थिती आणि अनुकूल परिस्थिती या सभागृहातल्या कुणालाही म्हणजे बऱ्यापैकी कुणालाही आरक्षणाची गरज नाही. गरज आहे ते सामान्य परिवारातल्या तरुणांना गरज आहे आरक्षणाची. आणि म्हणून जरांगे पाटलाचं आंदोलन यशस्वी होण्याचं कारण आहे हा समाज पेटलेला समाज आहे. हा समाज जो प्रतिकूल परिस्थितीतून जात आहे त्या प्रतिकूल परिस्थितीतला विद्यार्थी हा त्याला माहिती आहे मी अभ्यास केल्याशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. आणि अभ्यास करायचं म्हटलं मार्क चांगले घेतो आणि मार्क चांगले घेऊन सुद्धा आरक्षणामुळे त्याचा नंबर लागत नाही आणि स्वाभाविकपणे तो नर्वस होतो. मग कुणीतरी सांगितलं की PhD झालेल्या मुलाच्या वडिलांनी आत्महत्या करावी लागली, कारण PhD झाल्यावर सुद्धा जर त्याला नंबर लागत नसेल, नोकरी लागत नसेल, स्वाभाविकपणे स्वतःचा जीव तो प्राण सुद्धा म्हणजे आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून मला असं वाटतं की मूळ शोधून जर शेवटच्या माणसाला प्रवाहात आणण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न केला. शेतकरी खरं म्हणजे अनेकांच्या त्यातून बोलण्यातून येत होतं की क्षत्रिय समाज आहे आणि आजपर्यंत देत आलेला आहे, आजपर्यंत रयतेचं शिक्षण संरक्षण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आत्ता या समाजाला सर्वांचं संरक्षणाची गरज आणि म्हणून सर्वच समाजाने सर्वजण एकत्र मिळून कुणाच्याही आरक्षणावरती गदा न आणता मराठा समाजाला आरक्षण देण्याची अत्यंत गरज वाटते. आणि आज मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 24 डिसेंबरची अंतिम तारीख दिलेली आहे. माझी सर्व सभागृहाला विनंती आहे, 24 डिसेंबरपर्यंत आरक्षणाचा निर्णय झाला सोन्याहून पिवळा आहे, अत्यंत उत्तम आहे. परंतु काही कारणामुळं, काही अडचणीमुळं, काही अहवाल न आल्यामुळं किंवा काही असू शकतंय, जर नाही आरक्षण 24 तारखेला झालं, आता आसबे साहेब सन्माननीय सदस्य म्हणले त्याच्यानंतरचं काय, आणि हे आंदोलन परत जास्त होऊ नये आणि म्हणून सर्व सभागृहाच्या सदस्यांना दोन्ही पक्षाच्या, आणि मला असं वाटतं की ह्यांनी आपल्या आंदोलनाची दिशा थोडीशी जरांगे पाटील साहेबाला सांगणं गरजेचं आहे. आपण सर्वजण मिळून या सर्व जाती धर्माला आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करू, पण 24 तारीख ही माननीय मुख्यमंत्र्याच्या दृष्टीनं सोयीची असावी म्हणून दिली असेल असंही वाटतं. मग म्हटल्याप्रमाणे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन तारीख दिलेली आहे आणि ती व्हावी अशी सन्माननीय सदस्य भास्कररावांनी म्हटलेलं, ती व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना सुद्धा आहे. पण नाही झाली तर आपण सर्व सभागृहांनी जरांगे पाटलासमोर सुद्धा, मला अनेकांच्या ह्याच्यातून आलं की माझ्याही घरासमोर 2 वेळेस मोर्चे झाले, 200-250 कार्यकर्ते आले होते, सर्व तरुण मुलं होते. दोन्ही वेळेस शांततेत पार पडले. जसे पूर्वीचे 58 मोर्चे सुद्धा पार पडले, तसं माझ्या घरासमोर सुद्धा 2 वेळेस आंदोलन झालं. दोन्ही वेळेस कार्यकर्त्यांनी शांततेत घेतलं. मीही त्यांच्यावर बसू लागलो, मीही अर्धा तास त्यांच्यावर बसलो, त्यांच्यावरची गप्पा मारल्या, त्यांच्या भावना समजून घेतल्या. मला असं वाटतं की परंतु ज्या काही घटना घडल्या, सन्माननीय सदस्यांच्या घरावर हल्ला झाला, त्यांची घरं जाळण्यात आली, हे व्हायला नको आहे. परंतु मला असं वाटतं काही समाजकंटक असतात, ह्या संधीचा फायदा घेत असतात आणि ह्या समाजकंटकामुळे कारण नसताना सामाजिक मराठा समाजाच्या कार्यकर्त्यावरती हा दोष होतो. मला असं वाटतं की हे खरंच होऊ नये, ह्याच्या बाबतीत सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करण्याची गरज आहे. यापूर्वी सुद्धा कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. म्हणजे त्याच्यानंतर खरं म्हणजे जरांगे पाटलांचा काल जे सांगितलं बाबांनी, विश्वासार्हता महत्वाची आहे. आम्ही आंदोलन करतो, आम्ही सभा घेतो, पण आमच्यावरती विश्वास आहे का नाही बाबांनी सांगितलं होतं काल. पण मला असं वाटतं की जरांगे पाटलांनी तरुणांचा, मराठा समाजांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि त्यांना खात्री आहे जरांगे पाटील हा आमच्यासाठी झटणारा कार्यकर्ता आहे. त्याने स्वतःसाठी काही मागत नाही, स्वतः मोठं व्हायचं नाही, स्वतः कुठलं पद घ्यायचं नाही त्याला, पण केवळ केवळ मराठा समाजासाठी समजते. आणि म्हणून मला असं वाटतं हे जे झालेले आहेत हे करत असताना मला विनंती आपल्याला हे करायची आहे. मी बऱ्याच वेळा पाहतो, खरं म्हणजे मागच्या काळामध्ये सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्य आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. कालच्याच अशा चर्चा होत्या, अराजकीय चर्चा होत्या, चुका न काढता आता आपल्याला ह्याच्यातून मार्ग काढायचा. परंतु मी पाहतो व्यक्तिगत दोषी ते आहेत का, त्यांनी प्रयत्न केला का? 100% केलेला आणि आजही प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. कुठलंही नकारात्मक ह्या आरक्षणाच्या बाबतीत त्यांच्या तोंडातून नाही असं नाही. उलट खरं म्हणजे त्यांच्यावर तर ते एवढ्या खालच्या दर्जावरती टीका करण्याचा प्रयत्न करतात, जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. मला असं वाटतं की ह्याच्या सुद्धा शोध घेण्याची गरज आहे आणि करणाऱ्या माणसाच्या मागणं बरोबर आहे. म्हणजे प्रत्येक समाज कुणी असला तरी जो देतोय त्यालाच मागत असतात आणि म्हणून समाजाला एक खात्री असणार आहे की भांडून मिळू शकते ते देवेंद्र देऊ शकतात, एकनाथ शिंदे देऊ शकतात, कारण त्यांनी शपथ घेतलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की देत असताना सुद्धा ही जी टीका टिप्पणी, वैयक्तिक स्तरावरची टीका टिप्पणी जी होते, आपण सर्वांनीच या बाबतीमध्ये थोडंसं बंधन करण्याची गरज आहे असं मला वाटते. अनेकांनी बच्चू कडू पाटील साहेबांनी सुद्धा जात ह्या विषयावरती बोलायचं नाही म्हणतात. मला सुद्धा आपल्या सर्वांनाच ह्या निमित्ताने विनंती, सर्वांनी गुन्हा गोविंदांना नांदायचं असेल तर हा विषय कुठेतरी आपण चर्चा करू, हा विषय संपवला पाहिजे. जात जाती का नाही माहिती नाही, पण जात घालवण्यासाठी मात्र सर्वांनी जर प्रामाणिकपणे प्रयत्न केला तर मला असं वाटतं की ह्याला कुठेतरी यश येईल. कारण हे कैलासवासी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुखाचा काही दिवसापूर्वी व्हिडिओ ऐकला होता, त्यावेळेस त्यांनी सुद्धा म्हटले होते जातीवरती आरक्षण देऊ नका, आर्थिक निकषावरती आरक्षण द्या. जातीवर आरक्षण दिलं तर प्रत्येक जण माझी जात कोणत्या ह्या पाहायला प्रयत्न करतो आणि स्वाभाविकपणे त्या काळामध्ये, शिक्षणाच्या काळामध्ये, तरुणाच्या काळामध्ये जर आरक्षणामुळे मला नोकरी नाही मिळाली, आरक्षणामुळे माझा प्रवेश थांबला तर स्वाभाविकपणे दुःख वाटतंय. आणि मग मी जन्माला कुठे यायचे माझ्या हातात नाही, मी या जातीत जन्माला आलो म्हणून मला ह्या संधी मिळाली नाही, ही जी भावना निर्माण होती. आणि मला असं वाटतं की त्याचा सुद्धा या बाबतीमध्ये सर्वांनी विचार करण्याची अत्यंत गरज आहे. माझी सर्व सभागृहाला या निमित्तानं विनंती राहणार आहे की गरिबी आम्हाला दूर करायची, कारण आंदोलनामध्ये सुद्धा आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेला कुणीही आंदोलनात जात नाही, जो गरीब आहे तोच जात असतो. आणि मग ही गरिबी जर संपवली तर माझा दावा आहे पुढच्या 5 ते 10 वर्षानंतर हाच मराठा समाज परत आरक्षण माघारी घेईल आणि ह्या सगळ्याला संधी देणार आहे. कारण ह्याच्या रक्तात ह्याचा DNO आहे, तो देण्याचा DNO आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की फक्त काही दिवस ह्यांना जरा संरक्षण देण्याची गरज आहे, ते आपल्याकडून व्हावं अशी एक माझी विनंती आहे. याचबरोबर दुसरं मला म्हणायचं आहे, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, माझ्या सर्व सदस्यांना विनंती राहणार आहे, केंद्र सरकारने राज्य सरकारच्या योजना ह्या गरिबापर्यंत आजही पोहोचत नाहीत, गरिबांच्या पर्यंत माहिती होत नाही. ह्या योजना गरिबांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व अधिकाऱ्याला बरोबर घेऊन, तिथल्या तिथल्या बँकेच्या अधिकाऱ्याला बरोबर घेऊन हे जर आपण योजना राबवल्या तर मला असं वाटतं की आरक्षणाचा सुद्धा पुढच्या काळामध्ये प्रश्न राहणार नाही. आणि म्हणून ह्याचे उपाय जे आहेत ते आपण उपाय शोधले पाहिजे आणि त्याच्यावरती करण्यात सुद्धा, जसे की आता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी विश्वकर्मा योजना काढलेली आहे, ही 12 बलुतेदारासाठी काढलेली आहे. शेतकरी जसा 12 बलुतेदारांना स्वतःच्या पिकाच्या उत्पन्नातून वर्षाच्या काठी प्रत्येक 12 बलुतेदारांना धान्य देत होता, तसंच मला असं वाटतं की आता माननीय पंतप्रधान महोदयांनी विश्वकर्मा योजना काढलेली आहे, ही 12 बलुतेदाराशी 18 कलाकार आहेत त्याच्यामध्ये, आणि जातीपेक्षा जे कलाकार आहेत त्या क्षेत्राचं काम करतो त्या क्षेत्राला सुद्धा प्राधान्य दिलेलं आहे. ह्याच्यात जात हा फॅक्टर मानलेला नाही, फक्त 12 बलुतेदार म्हणून आपण म्हणतोय आपण त्याला. पण मला असं वाटतं ही योजना गरिबांच्या पर्यंत जर आम्ही पोहोचवली, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, कारण काही बँकेचे अधिकारी असतील, काही शासकीय अधिकारी असतील, ह्या योजना राबवण्याचा त्यांचा उत्साह नसतो. आपण एक सेवक आहोत, तर आपण सेवक म्हणून मला असं वाटतं ह्या सेवकांची जबाबदारी आहे ह्या योजना शेवटपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी, ही जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. आणि या निमित्ताने मी आपल्याला <clears throat> विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी मिळून, जसं की आता मी पाहतोय 5 वर्षापासून अण्णासाहेब पाटील महामंडळाचा व्याज परताव्याची योजना चालू आहे. मीही माझ्या बँकेतून बघतोय जवळपास 500-600 तरुण मुलांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला. यांच्याबरोबर मी चर्चा करतो, आरक्षणाचा फायदा तुम्हाला कसा आहे आणि तरुण मुलांना कसा आहे. त्यांच्याही बोलण्यातून येतं, आम्हाला जर असा उद्योग मिळाला, आम्हाला अर्थसहाय्य झालं तर आम्हाला आरक्षणाची गरज नाही म्हणतात. परंतु ही जी मूळ कल्पना आहे की बाबा त्याला आर्थिक दृष्टीतून प्रवाहात आणणे आणि त्याची आर्थिक परिस्थिती चांगली करणे ही जबाबदारी आपल्या सर्वांच्या सर्व समाजाची, मराठा समाज म्हणून नाही, ज्या सरकारच्या योजना असतील त्या सगळ्याच योजना गरिबांच्यासाठी असतील त्या राबवण्याचा प्रयत्न करावा आणि यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. अध्यक्ष महोदय, परत एकदा जात जाता मी विनंती करतोय की मराठा समाजाला आरक्षण देणं आता अत्यंत गरजेचं आहे, ते द्यावं. देत असताना कोणत्याही समाजाचं, ओबीसीचं असेल, धनगर असेल, कुणाचंही आरक्षण काढून घेऊ नये आणि काढून न घेता आरक्षण देण्याचा प्रयत्न करावा आणि ते आरक्षण कोर्टाच्या दृष्टीनं टिकावं हे सुद्धा प्रामाणिकपणे आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावा. धन्यवाद अध्यक्ष.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, ओम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859 दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.